महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना फक्त 21 ते 60 वर्षीय महिलांसाठीच आहे. पुरुषांसाठी ही योजना नसताना देखील सांगोला तालुक्यातील कटफळ तालुका सांगोला येथील एका पुरुष व्यक्तीने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज दाखल केला होता. तो अर्ज नामंजूर करण्यात आला असल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. बहुचर्चित मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे सांगोला तालुक्यात नारी शक्ती ॲपवरून 40,589 तर ऑनलाईन पद्धतीने 30,576 असे एकूण 75,165 अर्ज प्राप्त झाले होते. त्यापैकी 351 अर्ज नामंजूर झाले असून यातील अनेक महिलांना पहिला हप्ता रुपये 3000 प्रमाणे जमा झाले आहेत. राहिलेल्या महिलांना 31 ऑगस्टपर्यंत पैसे जमा होतील. ज्या महिलांनी अद्याप अर्ज दाखल केले नाहीत त्या महिला सप्टेंबरमध्येही अर्ज दाखल करू शकणार आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे अर्ज दाखल करण्याची मुदत सप्टेंबर महिन्यातही सुरू राहणार आहे. अर्ज केलेल्या महिलांच्या खात्यावर रक्षाबंधनवेळी 3000 रुपये खात्यात जमा झाले आहेत. परंतु ज्या महिलांना अजून एकही हप्ता मिळाला नाही त्यांना ऑगस्ट अखेरपर्यंत त्यांच्या खात्यावर पैसे जमा होतील. ज्या महिलांनी बँक खात्यास आधार लिंक केले नाही त्यांनी महिना अखेरपर्यंत करून घ्यावे असे आवाहन महिला व बालकल्याण अधिकारी अभिजित मोलाने यांनी केले आहे. पुरुषांसाठी ही योजना नसताना एका पुरुष व्यक्तीने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज दाखल केला असल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात हा चर्चेचा विषय झाला असून कोण काय करेल हे सांगता येत नाही हे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे.